या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update चौदा जुलै दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. घाटमाथा भीमा खोरे या भागामध्ये चांगला पाऊस सध्याही सुरू आहे. दरम्यान उजनी धरणामध्ये दौंड जवळ मिसळणारी पाण्याची आवक आता वाढण्यास सुरुवात झालेली आहे. आज सकाळी म्हणजे रविवारी सकाळी हा दोन हजार दोनशे पंच्याण्णव क्युसेकनं पाणी उजनी धरणात येत होतं. मात्र सायंकाळी सहा वाजता हा विसर्ग चार हजार एकशे एक क्युसेक इतका झालेला आहे. उजनीच्या पाणलोट क्षेत्रात झालेला पाऊस, याचबरोबर घाटमाथा आणि भीमा खोऱ्यातल्या पावसामुळं उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक आता वाढू लागलेली आहे. उजनी धरण जे आहे ते वजा तेहतीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि ते हळूहळू आता वधारत चाललेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा पंचेचाळीस पॉईंट सत्तावन्न टी एम सी इतका आहे. धरण सध्या मृतसाठ्यामध्ये असून ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्याकरता म्हणून अद्यापही अठरा टी एम सी पाण्याची गरज आहे. मात्र घाटमाथा भीमा खोऱ्यात सुरू असलेला पाऊस पाहता धरण लवकरच उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होईल अशी आशा आहे. आजही दिवसभर खंडाळा, खरेश खिरेश्वर असेल किंवा अन्य भागामध्ये भीमाशंकर या भागामध्ये चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातील अनेक धरणांवरही सध्या पाऊस सुरू आहे. याचा फायदा आगामी काळामध्ये उजनीला होताना दिसणार आहे. तसेच भीमा खोऱ्यातील धरणही यामुळे भरतील. निरा खोऱ्यातही पावसाची नोंद आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.